नमस्कार मित्रांनो, आपण आज भरतीसाठी महात्मा गांधीवरती 50 प्रश्न जे काही महत्त्वाचे आहे, नेहमी नेहमी परीक्षेमध्ये विचारले जातात. तर चला तर बघूया. परंतु आपल्याला एकच विनंती आहे की आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ किंवा नवीन अपडेट आपल्याला लगेचच मिळतील. चला तर सुरू करूया आजचा प्रश्न क्रमांक पहिला. महात्मा गांधीच्या दृष्टीने सत्याग्रहाची संकल्पना प्रथम कुठे आणि कधी वापरली? आन्सर आहे दक्षिण आफ्रिका 1893. आपल्याला नेहमी मानलं जातं की महात्मा गांधींनी सत्याग्रह केला, पण प्रथम त्यांनी संकल्पना कुठे वापरली तर ती दक्षिण आफ्रिकामध्ये 1893मध्ये. प्रश्न क्रमांक 2, गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत केलेली पहिली सत्याग्रह चळवळ कोणती होती? उत्तर आहे ॲसलर रोड रेल्वे तिकिटाविरोध सत्याग्रह हा त्यांनी पहिला केलेला होता. प्रश्न क्रमांक 3, गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत कोणत्या वर्षी इंडियन असोसिएशन ऑफ साऊथ आफ्रिकामध्ये नेतृत्व घेतले? उत्तर आहे 1894. प्रश्न क्रमांक 4, गांधीजीच्या दांडी यात्रेला सुरुवात ते समाप्तीपर्यंत किती दिवस लागले? उत्तर आहे गांधीजीच्या दांडी यात्रेला 12 मार्च 1930 ते 6 एप्रिल 1930 दरम्यान 24 दिवस लागले. महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 5, गांधीजीची भारतातील पहिली सामाजिक चळवळ कोणती होती? उत्तर आहे चंपारण्य सत्याग्रह 1917. मित्रांनो, तुम्हाला इथे उत्तरबरोबर इसवी सन देण्याचा देखील प्रयत्न केला आहे, त्यामुळे तुमचे इथे 2 प्रश्न उत्तर कव्हर होतात. प्रश्न क्रमांक 7, चंपारण्य सत्याग्रहात सहभागी महिला कोणत्या होत्या? उत्तर, स्थानिक महिलांचा सहभाग मुख्यतः शेतकरी कुटुंबातून होत्या. प्रश्न क्रमांक 8, गांधीजीची दुसरी महत्त्वाची चळवळ कोणती होती? उत्तर आहे खेडा सत्याग्रह 1918. आपण पहिली बघितली चंपारण्य सत्याग्रह 1917 आणि दुसरी इथे आहे खेडा सत्याग्रह 1918. प्रश्न 9, खेडा सत्याग्रहाचे उद्दिष्ट काय होते? उत्तर, ब्रिटिश नाण्यांची करवाढ. प्रश्न क्रमांक 10, खेडा सत्याग्रहात प्रमुख सहभागी कोण होते? उत्तर, गांधीजी आणि स्थानिक शेतकरी. प्रश्न क्रमांक 11, गांधीजीची पहिली राष्ट्रीय चळवळ कोणती होती? उत्तर, असहकार चळवळ 1920 ते 1922 मध्ये सुरू झाली. इथे त्यांनी राष्ट्रीय चळवळ विचारलं. प्रश्न क्रमांक 12, असहकार आंदोलनाचे मुख्य उद्दिष्ट काय होते? उत्तर, ब्रिटिश शिक्षण कायदे आणि करांचा बहिष्कार करणे. प्रश्न क्रमांक 13, असहकार आंदोलनात सहभागी प्रमुख महिला कोण होत्या? उत्तर, सरोजिनी नायडू आणि अरुंधती रॉय. प्रश्न क्रमांक 14, असहकार आंदोलनात कोणत्या प्रकारची क्रिया केली? तर इथे शाळा, खाती, सरकारी कार्यालयांचा बहिष्कार केला. प्रश्न क्रमांक 15, गांधीजींची दुसरी राष्ट्रीय चळवळ कोणती होती? उत्तर, दांडी यात्रा, त्याला नमक सत्याग्रह असे म्हणतात, 1930 मध्ये.
प्रश्न क्रमांक 16, दांडी यात्रेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? उत्तर, ब्रिटिश नमक करविरोधी आणि आत्मनिर्भरतेचा संदेश होता. प्रश्न क्रमांक 17, दांडी यात्रेत सहभागी प्रमुख महिला कोणत्या होत्या? उत्तर, सरोजिनी नायडू, अरुंधती रॉय, कमलादेवी चट्टोपाध्याय. प्रश्न क्रमांक 18, दांडी यात्रेची सुरुवात कुठून झाली? उत्तर, साबरमती आश्रम, 12 मार्च 1930 रोजी. क्रमांक 19, दांडी यात्रेच्या शेवटी गांधीजींनी काय केले? उत्तर, समुद्रात मीठ तयार केले. ऑप्शन बी, खादी चळवळ गांधीजींनी कधी सुरू केली? उत्तर, 1920 ते 1922, असहकार आंदोलनात समावेश होता त्यांचा. 21, खादी चळवळीत सहभागी महिला कोण होत्या? उत्तर, ग्रामीण महिलांनी घरगुती विणकाम आणि प्रचारात सहभाग घेतला होता. प्रश्न क्रमांक 22, गांधीजींची ब्रिटिश वस्त्र बहिष्कार चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? उत्तर, 1920. क्रमांक 23, भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? उत्तर, 8 ऑगस्ट 1942. प्रश्न क्रमांक 24, भारत छोडो आंदोलनाचे मुख्य उद्दिष्ट काय होते? उत्तर, संपूर्ण देशभर ब्रिटिश राजविरोधी असहकार. प्रश्न क्रमांक 25, भारत छोडो आंदोलनात सहभागी प्रमुख महिला कोण होत्या? उत्तर, सरोजिनी नायडू, अरुंधती रॉय आणि कमलादेवी चट्टोपाध्याय. प्रश्न क्रमांक 26, गांधीजींच्या चळवळीमध्ये अस्पृश्यता निर्मूलनाची प्रमुख चळवळ कोणती होती? तर हरिजन चळवळ 1932मध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 27, हरिजन चळवळीत सहभागी महिला कोण होत्या? स्थानिक महिलाबरोबर काही राष्ट्रीय महिला कार्यकर्त्या होत्या. प्रश्न क्रमांक 29, गांधीजींच्या चळवळीमध्ये ग्रामीण विकासाशी संबंधित प्रमुख कार्यक्रम कोणते होते? उत्तर आहे ग्रामस्वराज, खादी चळवळ आणि स्थानिक उद्योग. प्रश्न क्रमांक 30, गांधीजींच्या सत्याग्रह प्रयोगाचे तत्व कोणत्या चळवळीमध्ये दिसते? उत्तर, चंपारण, खेडा, दांडी यात्रा, भारत छोडो आंदोलन. प्रश्न क्रमांक 31, गांधीजींनी कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्षपद स्वीकारले? उत्तर आहे 1924. क्रमांक 32, गांधीजींच्या चळवळीमध्ये महिला सहभाग वाढवण्याची पद्धत काय होती? उत्तर आहे लोकशिक्षण, प्रशिक्षण, खादी प्रचार, आंदोलनात थेट सहभाग. प्रश्न क्रमांक 33, गांधीजींच्या चळवळीचा अहिंसात्मक मार्ग कोणत्या प्रमुख ठिकाणी दिसतो? उत्तर, चंपारण्य, खेडा, असहकार, दांडी यात्रा आणि भारत छोडो आंदोलन. प्रश्न क्रमांक 34, दांडी यात्रेपूर्वी गांधीजींनी कोणत्या ठिकाणी प्रयत्न केले? उत्तर आहे साबरमती आश्रम, ग्रामीण लोकांना प्रशिक्षण. प्रश्न क्रमांक 35, गांधीजींच्या चळवळीमध्ये आर्थिक स्वावलंबन कसे प्रोत्साहित केले? उत्तर आहे खादी उत्पादन, ग्रामोद्योग, विदेशी वस्त्र बहिष्कार. प्रश्न क्रमांक 36, गांधीजींच्या चळवळीच्या प्रभावामुळे भारतात कोणते कायदे बनले? उत्तर आहे चंपारण्य आणि खेडा प्रकरणामध्ये ब्रिटिश कायदे सुधारले. प्रश्न क्रमांक 37, गांधीजींच्या चळवळीमध्ये सामाजिक सुधारणा कशा केल्या? उत्तर आहे अस्पृश्यता निर्मूलन, महिला सशक्तीकरण आणि शिक्षण प्रसार. प्रश्न क्रमांक 38, गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत भारतीयांचा अधिकार कसा संरक्षित केला? उत्तर, सत्याग्रह, कायदेशीर उपाय आणि शांत प्रतिकार.
प्रश्न क्रमांक 39, गांधीजींच्या चळवळीमध्ये सत्याग्रह तत्वाची भूमिका काय होती? उत्तर, सर्व चळवळीत अहिंसात्मक मार्गदर्शन करणे. प्रश्न क्रमांक 40, गांधीजींच्या चळवळीमध्ये प्रमुख पत्रिका कोणती होती? त्याच्यामध्ये यंग इंडिया आणि हरिजन होती. प्रश्न क्रमांक 41, भारत छोडो आंदोलनात गांधीजींचा उद्दिष्ट काय होता? उत्तर, अहिंसात्मक प्रतिकार आणि राष्ट्रहित व स्वराज्य. प्रश्न क्रमांक 42, चंपारण्य सत्याग्रहात गांधीजींनी कोणत्या शेतकऱ्यांचा बचाव केला? इंडिगो फार्मर म्हणजे निळ उत्पादक. प्रश्न क्रमांक 43, खेडा सत्याग्रहात गांधीजींनी कोणत्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला? उत्तर, कसबा आणि गावातील शेतकरी. प्रश्न क्रमांक 44, गांधीजींच्या चळवळीमध्ये प्रमुख महिला कार्यकर्त्यांची उदाहरणे कोणती आहेत? उत्तर, सरोजिनी नायडू, अरुंधती रॉय आणि कमलादेवी चट्टोपाध्याय. प्रश्न क्रमांक 45, दांडी यात्रेत सामान्य लोकांचा सहभाग कसा होता? शेतकरी, विद्यार्थी, महिलांना थेट सहभाग घेतला. प्रश्न क्रमांक 46, खादी चळवळीमुळे भारतात कोणते आर्थिक बदल घडले? उत्तर, स्वदेशी उत्पादन, विदेशी वस्त्रावर कमी अवलंबन केले. प्रश्न क्रमांक 47, गांधीजीच्या चळवळीमध्ये शिक्षण व प्रशिक्षण कशी वापरली गेली? उत्तर, सत्याग्रह, असहकार आणि खादी प्रशिक्षणाद्वारे. प्रश्न क्रमांक 48, गांधीजींच्या चळवळीमध्ये ग्रामीण विकासाचे साधन कोणते होते? उत्तर, ग्रामस्वराज्य, खादी उद्योग आणि स्थानिक रोजगार. प्रश्न क्रमांक 49, गांधीजींच्या चळवळीमुळे भारतातील समाजावर काय परिणाम झाला? उत्तर, स्वराज्याची कल्पना, सामाजिक सुधारणा आणि महिला सशक्तीकरण. प्रश्न क्रमांक 50, गांधीजींच्या चळवळीच्या तत्वांचा आजचा महत्त्वाचा उपयोग कोणत्या क्षेत्रात होतो? उत्तर, नागरिक अधिकार, अहिंसात्मक संघर्ष आणि सामाजिक न्याय. तर मित्रांनो, इथे आपण गांधीजीविषयी 50 महत्त्वाचे प्रश्न बघितले आहे. आपला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.